मित्रांनो, आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता शुभा किचनमध्ये येते आणि स्वीटीला म्हणते, अगं खरंच खूप छान पोहे बनवलेस तू. तेव्हा यशवंतराव तेथे येतात आणि म्हणतात, शुभा जरा बाजूला ये गं. शुभा आता बाजूला येते. मग आता यशवंतराव विचारतात, ही सुमन तिची भाची काय प्रकरण काय आहे मला कळेल का? मग आता ती म्हणते, मी सांगायची विसरले, म्हणजे वेळच नाही मिळाला तसा. अहो तिची ही भाची आली आहे अर्पिता, पुण्यावरून इकडे मुंबईला अनायसे ती आली आहे आणि आपला मकरंदसुद्धा आला आहे दिल्लीवरून. मग सुमन म्हणाली की आपल्या मकरंदसाठी अर्पिता कशी वाटेल? म्हटलं की बघण्याचा कार्यक्रम आपण उरकून टाकूयात. त्यावेळी आता यशवंतराव म्हणतात, तरी मला वाटलंच काहीतरी नक्की गडबड दिसते आणि मकरंद कुठे आहे, त्याला माहिती आहे का या सगळ्याबद्दल? तेव्हा स्वीटी आता त्या दोघांकडे पाहतच राहते. सीमा आता सुमन आणि त्याचबरोबर अर्पिताकडे पाहत आणि गालातल्या गालात हसतच किचनकडे येत असते. आता किचनमध्ये शुभा आणि यशवंतराव हे बोलत असतात. तेव्हा यशवंतराव विचारतात की मकरंद कुठे आहे, त्याचा तपास आहे का इथे अजून? त्याचवेळी आता सीमा म्हणते, काय हो आई, आपल्याकडे आज बघण्याचा कार्यक्रम आहे का हो? मग आता असं म्हणून ती मुद्दामच स्वीटीकडे पाहते. तेव्हा स्वीटीसुद्धा आता सीमाकडे पाहतच राहते आणि तिला एक वेगळीच भीती वाटू लागते. त्यावेळी आता यशवंतराव विचारतात, काय म्हणजे समीरला पण तू सांगितलं आणि मला सांगितलं नाही का? पुढे आता शुभा म्हणते, बघायचा कार्यक्रम वगैरे तसं नाही आहे, ते दोघे एकमेकांना भेटतील, मग पुढे पाहू ना, त्यांची पसंती आली तरच पुढे प आपल्याला बोलणी करायची आहेत. तेव्हा यशवंतराव म्हणतात, पण बघण्याच्या कार्यक्रमासाठी मुलगा नको का इथे, त्याला काही सांगायला सुद्धा नको का? तेव्हा सीमा सारखी सारखी स्वीटीकडे पाहत असते. त्याचवेळी आता शुभा म्हणते की अहो मी तुम्हाला तेच म्हणतीये, मकरंदला फोन करा आणि विचारा एकदा कुठे आहे म्हणून. मग यशवंतराव म्हणतात, आत्ता म्हणजे कधी मुलगी आली तेव्हा त्याला बोलवायचं का? त्यावेळी यशवंतराव म्हणतात, तुझं हे परस्पर ठरवणं ना मला अजिबात पटलेलं नाही आहे. आता मकरंद जर उशिरा आला तर पाहुण्यांना काय असं ताटकळत ठेवणार आहोत का आपण? तेव्हा शुभा म्हणते, अहो फोन करून तुम्ही त्याला बोलवा ना, माझं टेन्शन का वाढवताय ना तेच कळत नाही आहे. तेवढ्यातच सानू आता तेथे येते आणि लगेच शुभाला विचारते, काय गं आजी, आजी ती बाहेर बसलेली नवरी आहे ना? त्याचवेळी सीमा म्हणते, अगं हो, तुला आवडली का नवीन काकू? तेव्हा सानू आता उड्या मारतच म्हणते की हो. हा ती आता पुन्हा पुन्हा काकाचं लग्न काकाचं लग्न असं म्हणून नाचू लागते. त्यावेळी शुभा म्हणते, गप्प बस बाई. तेव्हा आता यशवंतराव विचारतात, म्हणजे हिला सुद्धा माहिती आहे शुभा? त्यावेळी आता यशवंतराव सानूला बोलण्यामध्ये गुंतवून ठेवतात, जेणेकरून ती जास्त काही बोलू नये ना म्हणून.
मग आता शुभा ही स्वीटीजवळ जाते आणि तिला म्हणते की हे बघ, मकरंद आता दिल्लीला एकटा राहतो आणि मग त्याच्यासाठी एखादं स्थळ पाहणं योग्य आहे की नाही. तेव्हा तिला आता काहीच कळत नाही. मग आता सीमा म्हणते, अगं आई असं म्हणतायत की मकरंदचं लवकरात लवकर आता लग्न पक्कं होणार आहे. त्यावेळी आता ती बाहेर बसली आहे ना सुमन, ती माझी फ्रेंड आहे आणि तिची भाची ती अर्पिता, मकरंदचा आणि तिचा जोडा छान शोभेल ना असं आता शुभा विचारत असते. त्याचवेळी आता सीमा म्हणते की पण मकरंदच्या लग्नात ना खूप धमाल करू, मजा करू, मग आता तू पण आमच्याबरोबर मजा करणार ना असं सीमा आता विचारते. तेव्हा स्वीटीला आता खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा स्वीटी म्हणते, काय मकरंदची शादी? तेव्हा आता स्वीटीला खरंच खूप वाईट वाटतं आणि ती एकदम शांत होते. तिच्या पायाखालची जमीन सरकते, कारण ऑलरेडी तिचं मकरंदबरोबर लग्न झालेलं असतं. मग आता सीमा ही हसतच तिच्याकडे पाहत असते. पुढे आता शुभा म्हणते की आपण एक काम करूयात स्वीटी, तिकडे जाऊयात अगोदर, कुठे बाहेर जाऊयात आणि मग तू मकरंदला अगोदरपासून ओळखते ना, मग मलाही सांग मकरंद आणि अर्पिताचा जोडा कसा वाटेल ते, चल आपण त्यांच्यासाठी बाहेर पोहे घेऊन जाऊयात असं आता शुभा म्हणते. तेव्हा स्वीटीचा आता नाईलाज असतो, कारण ती आता कुणाला काही सांगूसुद्धा शकत नसते. ती आता घरातील सर्वांसमोर येते आणि लगेच त्या अर्पिताकडे. तर आता शुभा विचारते, सानू बाळा तू खाणार का गं पोहे? मग आता सानू म्हणते, नाही मला नाही आवडत पोहे. नंतर शुभा आता म्हणते की स्वीटी अगं अर्पिताला पोहे दे की. स्वीटी ही सारखी सारखी अर्पिताकडे पाहतच राहते. मग आता पोहे वगैरे कशाला करायचे असं आता अर्पिता शुभाला म्हणते. मग आता शुभा म्हणते, काय गं तुला आवडत नाहीत का पोहे? तेव्हा ती म्हणते, नाही आवडतात तसे. त्याचवेळी आता स्वीटी मग लगेच तिला पोहे देते आणि बाजूला होते. तर स्वीटीच्या चेहऱ्यावर नक्की काय काय रिॲक्शन आहेत हे आता लगेच सीमा पाहत असते. त्यानंतर सुमन म्हणते की आमची अर्पिता ना सुद्धा खूप छान पोहे बनवते, तुम्ही नक्की या हा एके दिवशी तिच्या हातचे पोहे खायला. यशवंतराव म्हणतात, हो नक्की येऊ आम्ही. त्यानंतर आता शुभा ही सुमनबरोबर स्वीटीची ओळख करून देते की मकरंदच्या ऑफिसमध्येही काम करते, पण तिचा इंटरव्ह्यू होता ना म्हणून ती मकरंदाबरोबर आली. तेव्हा ठीक आहे असं आता सुमन म्हणते. पण अगं तुझं आडनाव काय गं असं सुमन स्वीटीला विचारते. पण स्वीटीला आता कळत नाही नक्की आडनाव म्हणजे काय. त्याचवेळी सीमा म्हणते, अगं तुझं सरनेम विचारतायत, सरनेम. त्यावेळी आता ती म्हणते की चौधरी माझं सरनेम आहे. मग आता चौधरी हिंदीवाले की मराठीवाले असं सुमन विचारते. तेव्हा स्वीटी म्हणते की आम्ही हिंदीवाले आहोत. मग आता शुभा लगेच सांगू लागते, अगं तसे ते मराठीच आहेत, परंतु त्यांच्या दोन तीन पिढ्यांना जबलपूरला राहिल्या आहेत, त्यामुळे ते सुद्धा असेच हिंदी बोलतात, मग मराठी नाही समजत. त्यावेळी सुमन आता लगेच अर्पिताचं कौतुक करू लागते आणि म्हणते, अगं माझी अर्पिता आहे ना ती चार भाषा शिकली आहे, म्हणजे मराठी तर आहेच, हिंदी आहे आणि इंग्लिश अशी फाडफाड बोलते, त्याचबरोबर जर्मनसुद्धा. आणि तिच्या ऑफिसमध्ये ना जर बाहेरचे कुठले फॉरेनर क्लायंट आले ना तर हिलाच बोलायला अगोदर पुढे पाठवतात. त्यावेळी आता अर्पिता म्हणते, अगं मावशी किती ते कौतुक, बस कर ना आता. त्यानंतर ती आता पोहे खाऊन पाहते आणि म्हणते, वाव खूप छान पोहे झालेत हा शुभा मावशी. भाऊ म्हणतात, आमच्या शुभा वहिनीची खासियतच आहे ती, कारण त्या पोहे खूप छान बनवतात. आता एक कप चहा मिळाला ना मग भाऊचा आत्मा काय थंड होणार. त्याचवेळी आता स्वीटी, अगं तू चहा घेऊन येतेस का बाळा, असं शुभा विचारते. मग आता स्वीटी म्हणते, हो येते की घेऊन. त्याचवेळी आता भाऊ म्हणतात की ह्या कपामध्ये दोन चमचे साखर जास्त टाकायची. तेव्हा स्वीटी म्हणते, हो आहे आठवणीत माझ्या. त्यावेळी स्वीटी आता पटकन आतमध्ये जाते आणि बिचारी किचनमध्ये येऊन खूप रडत असते, कारण तिला आता एवढा मोठा धक्का सहन होणारच नसतो. त्यावेळी आता सीमा बाहेर सर्वांची नजर चुकवून, डोळा चुकवून लगेच किचनमध्ये येते आणि तेथे आल्यानंतर स्वीटीकडे पाहतच राहते. त्यानंतर आता सीमा आतमध्ये आल्यावर लगेच स्वीटीला विचारते, तू ओके आहेस ना? मग आता स्वीटी लगेच आपले डोळे पुसते आणि म्हणते, हो मी अगदी ओके आहे. त्याचवेळी आता सीमा विचारते, झालंय काय नक्की तुला, तू चेहरा का असा लपवतीये? मग आता स्वीटी म्हणते, काही नाही काही नाही झालं मला, असं म्हणून ती पटपट आता चहा देण्यासाठी कप घेते. तेव्हा आता सीमा लगेच तिचा हात पकडते आणि तिला विचारते, आर you okay? मग आता स्वीटी म्हणते, मी एकदम ओके आहे. सीमा आता मात्र हसत असते. दुसरीकडे आता मकरंद हा घरी आलेला असतो आणि तेथे आल्यानंतर समोर तो सुमन आणि अर्पिताला पाहतो. त्यावेळी हे पहा, हा आला आमचा धाकटा मुलगा, असं शुभा म्हणते. मकरंद बस ना बाळा, असं म्हणून ती अर्पिता समोरच मकरंदला बसवते. सुमन म्हणते, काय रे मकरंद ओळखलं का? मग आता तो म्हणतो, हो मी ओळखले मग सुमन मावशी, तुला कधी विसरेल का मी? मग आता अर्पिता लगेच पोह्यांची प्लेट समोर ठेवते आणि हॅलो असं मकरंदला म्हणते. तेव्हा तो आता आश्चर्याने हाय असंच म्हणतो, त्याला समजलेलंच नसतं की नक्की काय गडबड आहे. त्यानंतर आता तो विचारतो की तुमचा मॉर्निंग वॉक वगैरे सुरू आहे की नाही? मग आता सुमन म्हणते की हो मॉर्निंग वॉक तर सुरू आहे, दिसते की नाही मी एकदम फिट? त्यावेळी तो म्हणतो, हो एकदम फिट दिसताय. हा सुमन म्हणते की ऐक ना मकरंद, अरे ही माझी भाची आहे अर्पिता. त्यानंतर आता अर्पिताला खूपच असं लाजल्यासारखं होत असतं, कारण तिचं लग्न आता मकरंदबरोबर ठरणार असतं, त्यामुळे ती आता खूप लाजत असते. त्याचवेळी सुमन म्हणते, तुला सांगू का, अरे अर्पिता घरी आल्यापासून ना मकरंद आमच्या घराचं रूपच अगदी पालटलंय. तुला सांगते, घर असं सजवायची हिला खूप हौस आहे. ती कुठून कुठून अशी फुलं गोळा करून आणते आणि एवढी सुंदर अरेंज करते ना की विचारू नको. त्याचवेळी आता शुभा विचारते, मकरंद ऐक ना अरे बाळा, तुला पोहे देऊ का? मग आता तो म्हणतो, नको आई मी नंतर खातो. हा भाऊ म्हणतात, कामावरनं तू दमून आलास का? कामाचं कसं चाललंय, बरं चाललंय ना?
तेव्हा त्याला आता धक्का बसतो, पण तो हो असं म्हणतो. तेव्हा भाऊ म्हणतात की आता लग्नाचं मनावर घे, तू काही विचार केलास की नाही? इकडे आता स्वीटी खूप रडत असते आणि सर्वांना आता चहा घेऊन ती येणारच असते. पण आता सीमा म्हणते, थांब जरा स्वीटी, अगं जर काही असेल ना तुझ्या मनात तर तू मला सांगू शकतेस. तुला कोणी काही बोललंय का सांग ना, मी तुझ्या मोठ्या बहिणीसारखी आहे. अगं बोल तू, काही हरकत नाही. तेव्हा तुला कोणी नक्की काही केलं नाही ना असं सीमा विचारते. मग आता स्वीटी म्हणते, नाही हो, मला माझ्या घरची आठवण आली होती, बाकी काही नाही. त्याचवेळी आता सीमा म्हणते, अगं प्रत्येक मुलीला आपल्या आईच्या घरची आठवण येतच असते, माहेरची आठवण येत असते, परंतु कधी माहिती आहे का लग्नानंतर. जे तर आत्ताच असे हाल आहे, तुला इथे येऊन कितीक दिवस झाले आहेत तरीही तुला तुझ्या घरची आठवण येते, तर लग्नानंतर मग कसं होणार सांग बरं. तेव्हा स्वीटी आता आपले अश्रू पुसते आणि म्हणते, मी चहा घेऊन जाते हां. मग आता असं म्हणून ती लगेच चहाचा ट्रे घेऊन बाहेर जायला निघते. त्यानंतर स्वीटी आता सगळ्यांसमोर येते आणि सर्वांना एक एक करून चहा देत असते. त्याचवेळी मकरंदला पण दे ना गं असं शुभा म्हणते. तेव्हा आता स्वीटीच्या डोळ्यात पाणी आहे हे मकरंदला बरोबर समजतं आणि तो तिच्याकडे पाहतच राहतो. त्याला वेगळाच काहीतरी संशय येतो आणि मग तो लगेच तिच्याकडून चहा घेतो. सीमाचं लक्ष मात्र दोघांकडेच असतं, दोघांची काय रिॲक्शन आहे हे तिला पाहायचं असतं. नंतर आता अर्पिताला चहा नकोच असतो. तेव्हा शुभा म्हणते, अगं घे थोडा एक घोटभर. मग आता अर्पिता म्हणते, नाही मी सकाळी फक्त ना एकदाच चहा घेते. तेव्हा शुभा म्हणते, चांगली सवय आहे हां तुझी ही, कारण आम्ही घोटघोट म्हणत दिवसभर नुसता चहा घेत असतो, हो की नाही हो, असं यशवंतांना ती विचारते. मग आता यशवंत म्हणतात, हो आपला दिवसभर घोटघोट चहा चालूच असतो. पण आता मकरंदला स्वीटीच्या डोळ्यातील पाणी पाहून खूप वाईट वाटत असतं. काय झालं नक्की हे त्याला कळतच नसतं. त्याचवेळी आता भाऊ म्हणतात, समोर आलेल्या चहाला कोकणी माणूस कधीच नाही म्हणत नाही. त्यानंतर आता शुभा म्हणते की मकरंद, अरे तुझा चहा घेऊन झाला ना की मग अर्पिताला आपलं घर दाखव हां. तेव्हा मकरंदला जरा धक्काच बसतो आणि तो पुन्हा एकदा स्वीटीकडे पाहतो. त्यावेळी स्वीटी आता एकदम शांत होऊन जाते, तिला काहीही सुचत नसतं. त्याचवेळी सीमा आता त्या दोघांकडे पाहतच राहते, कारण आता तिला पाहायचं असतं या दोघांच्या चेहऱ्यावरचा रंग कसा उडालाय. आणि ती आता गालातच हसत असते, कारण तिला घरात एकटीला सर्वात अगोदर माहीत असतं की या दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे म्हणून. त्यानंतर शुभा विचारते, काय गं अर्पिता, तुला झाडांची आवड आहे की नाही? मग आता सुमन म्हणते, अगं पुण्यामध्ये अख्खे टेरेसमध्ये बाग फुलवली अक्षरशः तिने. त्यावेळी शुभा म्हणते, हो का, म्हणजे मग काय हिला सुद्धा झाडांची आवड आहे म्हणायचं. त्यानंतर आता सुमन म्हणते, अगं हातगुण असा आहे ना की एक जरी छोटीशी फांदीने खोवली ना तरीही महिनाभरात त्याला फुलं येतात.
तेव्हा शुभा म्हणते, आमच्याकडे इथे सुद्धा एक छोटीशी बाग आहे. अरे मकरंद आवर की पटकन, चहा पिऊन झाला असेल तर अर्पिताला दाखव ना तू आपली बाग. त्याचवेळी मकरंद म्हणतो, तुम्ही चला मी तुम्हाला घर दाखवतो. तेव्हा आता सुमन म्हणते, काय अरे तू असं अहोजाहो का घालतोस तिला, तुझ्यापेक्षा लहान आहे, तुम्ही बरोबरीचेच आहात, उलट एक दोन वर्ष ती तुझ्यापेक्षा लहान असेल. तेव्हा आता मकरंदला देखील धक्का बसतो, नक्की काय चाललंय ना यांचं कळतच नाही, कारण त्याला अजून काहीच माहीत नसतं की नक्की हे काय चालू आहे. त्याचवेळी स्वीटी आता सारखी मकरंदकडे पाहत असते आणि बिचारीच्या डोळ्यात पाणी असतं. सुमन म्हणते, तू ना तिला अर्पिता म्हण चालेल रे तिला. तेव्हा अर्पिता आता गोड हसते. तेव्हा अर्पिता तू चल तुला घर दाखवतो असं म्हणून मकरंद सारखाच स्वीटीकडे पाहतो. तर स्वीटी आता रडत असते हे त्याला समजतं. तेव्हा अर्पिता आता पुढे जाते तर स्वीटी तिच्याकडे पाहतच राहते. मकरंद आता तिच्या पाठोपाठ जायला निघतो, परंतु स्वीटी शेजारी थांबतो आणि तिच्याकडे खूप वेळ पाहतच राहतो. त्याचवेळी आता सीमा मात्र त्या दोघांकडे पाहून हसत असते. नंतर मकरंद आता अर्पिताला घर दाखवण्यासाठी तेथून जातो. त्याचवेळी आता स्वीटी मात्र बिचारी रडू लागते. तर शुभा म्हणते, भाऊ अहो तुम्ही काय म्हणताय, अहो तुम्हाला माहिती आहे का ही माझी मैत्रीण सुमन आणि तिची भाची आहे ना पुण्याला राहणारी, ती आपल्या मकरंदला बघायला आली आहे, म्हणजे बघण्याचा कार्यक्रम आहे हा, आणि तुम्ही तिच्यासमोर आपलं काही पण बडबडत बसलात आणि तुम्ही तरी बाजू सांभाळून घ्यायची ना हो, असं यशवंताला ती म्हणते. त्याचवेळी यशवंतराव म्हणतात, आता मला कसं माहीत असणार गं, आता भाऊशी बोलायची सवयच आहे, म्हटलं बोलू देत त्याला. तेव्हा शुभा म्हणते, हो ते तर आहेच. त्याचवेळी भाऊ विचारतात की ऐक ना शुभा वहिनी, चिडू नकोस, पण तुला पसंत आहे ना मुलगी? मला तर पसंत आहे बाबा, आणि बार कधी उडवायचा तेवढं सांग फक्त शुभा वहिनी, असं आता लगेच भाऊ म्हणतात. त्यावेळी आता स्वीटीला धक्काच बसतो, कारण आता शुभाला, यशवंताला आणि त्याचबरोबर भाऊंनासुद्धा ती मुलगी आवडलेली असते आणि म्हणूनच तिच्या डोळ्यातील पाणी थांबता थांबत नाही. तर शुभा म्हणते, भाऊ अहो हळू, आपल्या मकरंदचं काय मत आहे हे सुद्धा आपण विचारून घेतलं पाहिजे ना एकदा. वेळी आता पुढचं पुढे बघूयात काय होतंय कसं होतंय ते, अगोदर एकमेकांना व्यवस्थित आवडू देत मग बघूयात आपण. त्याचवेळी स्वीटी, अगं ऐक ना, हे भाऊंचं बोलणं ना असं असतं, जे मनात असतं ना ते पटकन बोलूनसुद्धा टाकतात. भाऊंची तक्रार शुभा ही स्वीटीकडे करत असते. त्यावेळी शुभाला आता भाऊ म्हणतात, आम्ही कोकणी माणसं, घरात असं कुजबुजलं ना तरी शेजारी आवाज जातो लगेच, असं आता भाऊ गंमत करत म्हणतात. तेव्हा सर्वजण हसतात. त्यानंतर आता काही वेळाने अर्पिता आणि सुमन या दोघीही जायला निघतात. तेव्हा सुमन म्हणते, अगं कोपऱ्यावर आम्हाला मिळेल रिक्षा, तू नको ना येऊ शुभा आम्हाला सोडवायला. तेव्हा हो मावशी आम्ही जातो हा, आता अर्पिता म्हणते, आणि तुमचं घर खूप छान आहे असंही शुभाला म्हणते. तेव्हा शुभा म्हणते, येत जा गं आमच्या घरी अधूनमधून. तेव्हा ठीक आहे असं अर्पिता म्हणते आणि त्या दोघीही आता शुभाला बाय करतात आणि मग तेथून जातात. घरात सर्वजण आता तेथे येतात. त्यावेळी आता भाऊ म्हणतात की आपल्याला छोटी सुनबाई तर खूप आवडली, म्हणजे कसं आहे ना, एकदम नाकीतोंडीसुद्धा मस्त आहे. वेळी सीट स्वीटीसुद्धा तेथे असते. मग आता यशवंतराव म्हणतात हो छान आहे. मग शुभा विचारते समीर तुला आवडली का रे बाळा? हा तो आता म्हणतो की अगदी स्मार्ट आहे मुलगी. तेव्हा स्वीटीला आता हे सगळ्यांचं बोलणं ऐकून धक्काच बसतो. तिला मराठी तर आता थोडं थोडं कळायला लागलेलं असतं आणि मग आता ती मनातच म्हणते मकरंदचं लग्न झालं तर कसं होणार, या विचाराने आता तिचा चेहराच पडतो आणि त्या बिचारीच्या चेहऱ्याचा उडालेला रंग पाहून सीमाला मात्र काही आता हसू आवरत नसतं आणि ती स्वीटीकडे पाहून गालातच हसत असते. आता हे भांडं फोडावं तरी कसं तिला कळत नसतं, पण ती त्या गोष्टीचाच प्लॅन करत असते. त्यानंतर आता मकरंद हा तेथे येतो. त्याचवेळी आता उत्सव मूर्तींना तर विचारूयात तुम्हाला मुलगी कशी वाटली असं आता शुभा म्हणते. त्यावेळी मकरंद विचारतो म्हणजे काय चाललंय तुमचं हे, मुलगी कशी वाटली? आणि मला एक सांग आई, अगं त्या अर्पिताला घर दाखवायचं होतं, मग मला का सांगितलंस गं तू? त्यावेळी सर्वजण एकमेकांकडे पाहून हसतात. तेव्हा आता त्याला काहीच कळत नसतं नक्की यांचं काय चाललंय. मग आता शुभा म्हणते की स्वीटी मला एक सांग गं, अर्पिता मुलगी तुला कशी वाटली? तेव्हा स्वीटी आता काहीच बोलत नसते, बिचारी फक्त आणि फक्त रडत असते. त्यानंतर सर्वजण म्हणतात की आम्हाला तर मुलगी खूप आवडली आहे. तेव्हा शुभा म्हणते की हो मलाही खूप आवडली मकरंदसाठी. तेव्हा त्याला आता एका क्षणी शॉकच बसतो आणि तो विचारतो काय माझ्यासाठी आवडली म्हणजे? तेव्हा असं म्हणून तो सगळ्यांकडे पाहतच राहतो. त्याचवेळी आता शुभा म्हणते हे बघ मकरंद, तू आता सेटल झाला आहेस, चांगली नोकरीसुद्धा आहे आता तुला, म्हटल्यावर तुझं लग्न करायला काही हरकत नाही आता. आणि तसंही आम्ही काय स्वतःहून तुझ्यासाठी स्थळ शोधायला गेलो नव्हतो मकरंद, अरे समोरून चालून आले स्थळ म्हटल्यावर काय हरकत आहे, जर तुला आवडलं असेल तर आपण तुझं लग्न आता उरकून टाकूयात, म्हणजे अर्पिता तुला कशी वाटते ते आम्हाला अगोदर सांग. तेव्हा स्वीटी आता मकरंदकडे पाहतच राहत. तेव्हा मकरंद म्हणतो की अगं आई हे असं अचानक कसं बोलू शकतेस गं तू? मग आता शुभा म्हणते हे बघ बाळा, आम्हाला अर्पिता पसंत आहे. अरे मकू तुला आवडली ना रे मुलगी, असं शुभा आता विचारते. तेव्हा स्वीटी आता चहाचे कप घेऊन तेथून आतमध्ये जायला निघते. तेव्हा मकरंदचा आता होकार की नकार हे स्वीटीला पाहायचं असतं, म्हणून ती त्याच्याजवळच तेथे उभी राहते आणि ती आता रडत असते. तिचे हात आता थरथर कापत असतात, कारण आता तिला काही सुचतच नसतं की काय करावं. मकरंदचं लग्न आपल्यासमोर तर होणार नाही ना याची भीती तिला वाटू लागते. तर मकरंद देखील आता स्वीटीकडे पाहतच राहतो. त्याचवेळी आता स्वीटीच्या हातातून तो ट्रे खाली पडतो, त्यातील कप आणि बशी असतात ते सगळे फुटून जातात. आता सर्वजण एकत्र येतात आणि स्वीटीला विचारतात तू ठीक तर आहेस ना?
मग आता समीर विचारतो, बाळा स्वीटी अगं तू ठीक आहेस ना गं? मकरंदला देखील आता धक्काच बसतो की स्वीटीच्या हातून हे काय झालं. तेवढ्यातच आता शुभा म्हणते, कशी आहेस स्वीटी? सीमा आता पुढे येते आणि म्हणते की ही ठीक कशी असेल रे मकरंद? त्याचवेळी आता समीर विचारतो, म्हणजे तुला काय म्हणायचंय ते स्पष्ट बोल गं सीमा एकदा. तेव्हा ती म्हणते, अरे आता हिच्यासमोर लग्नाची बोलणी होत आहेत, कुणाच्या? मकरंदच्या, आणि त्याचबरोबर त्याचं लग्न ठरतंय आता, ते पण स्वीटीसमोर, आणि म्हटल्यावर तिला वाईट वाटणारच ना. तेव्हा मकरंदला देखील धक्का बसतो की या वहिनीला काही कळालं की काय काय माहीत. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये शुभा ही विचारते, काय झालं सीमा सांगतेस का? त्यावेळी सीमा म्हणते, काल रात्री मी तुम्हा दोघांना एकत्र घराबाहेर पाहिलं, ते पण एकमेकांच्या मिठीत. तेव्हा ती म्हणते की तुम्ही जे बोलताय ना ते पूर्णपणे चुकीचं आहे आणि खरं नाही आहे, कारण खरं आहे ना ते काहीतरी वेगळंच आहे आणि खरं हे आहे की आमच्या दोघांचं लग्न झालंय असं म्हणून ती आता मंगळसूत्र दाखवते सर्वांना. तेव्हा सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकते. मग नंतर आता ती म्हणते, हे आमच्या दोघांचं मॅरेज सर्टिफिकेट. तेव्हा सर्वांनाच मोठा धक्का बसतो. त्यावेळी आता यशवंतराव विचारतात, मकरंद? तेव्हा मकरंदला आता काय करावं सुचत नाही, कारण त्याचं लग्नाचं सत्य सर्वांसमोर आलेलं असतं. अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.